नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक आहे. मी जयश्री, आपलं सर्वांचं. मी आता व्हिडिओ कशासाठी बनवला आहे माहिती आहे का? हे बघा का आपले आता झालेले आहेत सर्व कामं. किचन सगळं साफसुथरं आहे, बघू शकता, क्लीन केलेलं आहे आता. हे बघा, सगळं इंडक्शन वगैरे साफसुथरं सगळं सगळं केलेलं आहे. भरण्या वगैरे अशा धुवून घासून वगैरे ठेवलेले आहेत भरून, आणि काय भरणे घासले, सगळं झालेलं आहे. आता बघा, मी असा व्हिडिओ का बनवते तुम्हाला सांगते. फ्रीज पण साफसफाई केली, फ्रीजची पण आता पोरं मुलं करतेत. आणि हे बघा, हे साफसफाई रोज करते, आता गायिका करते. माझं झालं ते एक ड्रेस शिवून तसा चा- चालू आहेत, कटिंग करून ठेवलेत. आज थोडं काय काम आहे. हां.
आप अपने दी को बनाता.
तर हे बघा, यूट्यूबचं का नाही वैतागच आहे बाई ह्याचा. आता एकच मिनिटाचा व्हिडिओ, जास्त नाही टाकत मोठा. आणि काय का शिलाईची कामं जास्त वाढलीत म्हणून का नाही. आता किती वाजलेत? हां, अकरा वाजून चोवीस मिनटं झालेत. क्या बोल रही बेटा?
आप कैंटीन
हां, जाऊंगी मैं. हां, हं. तर रात्री कॅन्टीनला जाऊन सामान आणलेत. सा शिलाईची कामं वाढलेत म्हणून का नाही दोन दिवसापासून का नाही लवकर कामं करायला लागले. ह्याच्या आधी व्हिडिओ आपण टाकलेला, संतोषनं पा पिलूला काय दिलेलं, सोन गायूला दिलेलं. पण गाय एवढी रडून रडून का नाही आता पण तिला ज पिलू देऊन गेली तरी पिलूचं नको आहे, तिचंच पाहिजे. तर चला, आता जास्त बोलत नाही मी. आणि माझा व्हिडिओ जो सकाळी टाकला आहे त्याच्याबरोबर बोलते. काय झालंय काय माहीत, त्याच्यावर का नाही चेकिंगवर गेलं आहे चोवीस तासावर. आणि ग्रीन ही ग्रीन जागी का नाही येलो आले. तुम्हाला दाखवते, पिवळा कलरचा हे आलेला आहे. एक मिनिट, मोबाईल कुठं आहे? एक मिनिट, थोडं चलो. तर हे बघू शकता तुम्ही, गायुराणीचंच आहे. आ कुठलंच ओपन केला मी, अ, कॅमेऱ्यात बघत होते. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा. हे तर आता तुम्हाला दुसऱ्या जागेवर दाखवते. चांगला व्हिडिओ चालतो त्याच्यातच का नाही तसा पडतो. हे बघा, ह्याच्यावर ग्रीन आहे, तुम्हाला जवळ ना दाखवते मी. हे बघा, हे ग्रीन आहे का नाही? हा हा चिन्ह हे बघा, हिरवा आहे का नाही? अरे थांबा, हे बघा, हिरवा आहे का नाही? तर हा बघा, येलो कसा झाला आहे. हे बघा, ह्यो त्यामुळे ना प्रॉब्लेम आला आहे म्हणून टाकत आहे व्हिडिओ. बघू आता ह्याच्यावर मोनिटाईज लागतो का. तर हे जर काय नाही, हे आले का नाही, हे वॉच टाईम वगैरे आहेत, पण अं, हे आहे ना, ही मेन पाहिजे. जसं हे आहे, ह्या कुठल्या पण व्हिडिओवर बघा. आता आपण हे बघितलं, आता हे बघूया. हे बघा, हे आहे का नाही ग्रीन? तसा नाही. मग ते मी टाकलं आहे ह्याच्यावर रिव्ह्यूवर. बघू आता त्याला काय करते. हां, आता बघा, हे असं आहे म्हणून मी व्हिडिओ टाकून विचार केला, छोटासा व्हिडिओ टाकून बघू. हे का अभ्यास ए लग जाएगा थोडे दे. अभ्यास असा असतो खूप. आता पळपळ जाऊन आता कपडे ठेवलेत भिजत एक बादली भरून, ते धुयाचे. आणि पोछा वगैरे सगळं झालेलं आहे बघा, साफसफाई सगळे झाले. मला का नाही त्या ह्यानंच पोछा लावलेला चालत नाही, मला हातानं क्लीन करावं लागतं. मग तेव्हा जाऊन पोछा जा. बघू आता कसा ह्याच्या मॉनिटर म्हणजे ग्रीन चिन्ह येतं का नाही का येलो येतं ते बघूया. ठीक आहे, तर चला, अं, संतोषचा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक देईन. संतोषनं काय पाठवलंय आणि गायूचं भोंगा पसरतोय पसरतोय, आता ग बसवलंय. आणि पिलू गाया पिलू देते की त्याचं, पण ती घेणं झाल्या बिलकुल नको म्हणते. तर बघू आता काय करते, है नाही. त्याला बसवलंय खेळत खेळत. आतापर्यंत तिच्याच मागं होती मी खेळवत. आता उठली सव्वा दहाला गायू, उठत नव्हती, जबरदस्तीनं उठवली. साडेबारा वाजता झोपली तर झोपायला लय हे आहे. तर चला आता.
गली गली गली.